त्या राणा पाटलांनी रास ला पवार साहेबाला सोडलं त्यावेळेला पाडता आलं नाही पण लोकसभेमध्ये केलंय के लोकसभेत त्यांच्या पत्नीचा पराभव केला त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानतो तुळजापूरमध्ये एवढ्या मोठ्या उत्साहात तुम्ही सगळ्या शिवस्वराज्य यात्रेचं स्वागत केलं यावरून या तुळजापूर विधानसभेत शरद पवार साहेबाला मानणारी लोक किती आहेत याचा अनुभव आमच्या सारख्या कार्यकर्त्याला आल्या त्या ठिकाणी आलेला आहे काल देखील वाजली तरी महाराष्ट्रात वाजली महाराष्ट्रात वाजली तो तरी काय प्रॉब्लेम नाही आता काल देखील आम्ही राहुल भाई यांच्याकडं परांड्यात गेलो मराठवाड्यात पहिली सभा ही परांड्याला शिवस्वराज्य यात्रेची झाली आणि त्या मतदारसंघात देखील खेकड्याचा मतदारसंघ असून उत्कृष्ट स्वागत या शिवस्वराज्य यात्रेचं त्या ठिकाणी झालं मित्रांनो खर तर लोकसभेत आपण सगळ्यांनी चांगलं काम केलं कारण ज्यांनी दोन हजार एकोणीसला शरद पवार साहेबाला सोडलं ज्यांना शरद पवार साहेबांनी चाळीस चाळीस वर्ष लाल दिव्याची गाडी पण विधानसभेत आता व्याजासहित मुद्दल देखील वसूल करायची म्हणून दोन हजार एकोणीस ला ज्या राणा पाटलानं पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला त्या राणा पाटलाचा पराभव उद्याच्या विधानसभेत आपल्याला तुळजापूर विधानसभेतून करायचा आहे का काय पवार साहेबांनी कमी केलं होतं सत्ता आली की यांच्या कुटुंबात मंत्रीपद असायचं दोन जिल्ह्याचा कारभार हाकायचे लातूर आणि उस्मानाबादचा आता भारतीय जनता पार्टीत गेल्यावर तुळजापूर विधानसभेचा देखील कारभार हाकून भारतीय जनता पार्टी ह्यांना देत नाही अरे राणा दादा तुम्ही इकडे असताना मालक होता दोन जिल्ह्याचे तिकडे जाताना घरघडी झाला भारतीय जनता पार्टीचे आणि ह्या घरघड्याला आता आपल्याला विधानसभेत त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवायची मित्रांनो आता आपण बघतोय लोकसभेत सुप्रिया ताईडवर टीका करणारे अजितदादा आता म्हणायला लागलेत की मला पश्चाताप व्हायला लागलाय आणि पश्चाताप कशाचा होतोय तर मी बहिणीच्या विरोधात बायकोला उभा करायला नव्हतं पाहिजे अहो दादा तुम्ही कुणाच्या सांगण्याहून त्या ठिकाणी बहिणीच्या विरोधात बायकोला उभा केलं कोणती पार्लमेंटरी बोर्डाची कमिती होती तुम्ही कधी हा पश्चाताप टीव्हीवर बोलण्यापेक्षा कधी जाऊन सुप्रिया तैला पवार साहेबितप होतोय तुम्ही म्हणतात पार्लमेंटरी तुमची बायको पराभूत झाल्याच्या नंतर एखाद्या कार्यकर्त्याला राज्यसभेवर घेण्याच्या ऐवजी तुम्ही बायकोला का राज्यसभेवर घेतलं याचं उत्तर महाराष्ट्राला पाहिजे कोणत्या पार्लमेंटरी बोर्डाच्या दबावाखाली तुम्ही बहिणीच्या विरोधात त्या ठिकाणी बायकोला उभा केलं हे देखील महाराष्ट्राला ऐकायचंय पार्लमेंटरी बोर्डामध्ये काय रायगडवाल्याचं ऐकायचं ऐकलं तुम्ही का बीड ऐकलं का भंडारा गोंदियावाल्याचं ऐकलं का गुजरात ऐकलं याचं उत्तर महाराष्ट्राला पाहिजे अहो तुम्ही निसर्ग बहिणीच्या विरोधात उभा केलं नाही तर तुम्ही बहिणीची नक्कल केली आपले भाऊजी सदानंद सुळे यांच्याबद्दल तुम्ही त्या ठिकाणी टीका केली ते राजकारणात असताना त्यांच्यावर बोलला मग हे बोलायला तुम्हाला कोणत्या पार्लमेंटरी बोर्डानं भाग पाडलं हे तुमचं नाटक करण्या ना एवढी महाराष्ट्राची जनता आता दूध खुळी नाही ज्या वेळेला बहिणीला सोडलं बहिणीला आदराची गरज होती त्यावेळेला तुम्ही बहिणीला तुम्हाला वाटलं बहिणी एकटी पडेल पण महाराष्ट्रातल्या एका भावाने जरी सुप्रियाताईला सोडलं असलं तरी शरद पवार साहेबांच्या विचाराला मांडणारे लाखो भाऊ विचाराचे सुप्रियाताईच्या पाठीशी त्या ठिकाणी उभा राहील आणि आज तुम्हाला बहिणीची आठवण आली पण या आठवण येताना काही प्रश्नाची उत्तर तुम्हाला महाराष्ट्राला द्यावं लागणार आहे ज्या शरद पवार साहेबांनी तुम्हाला वाढवलं मोठं केलं त्या शरद पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची तुम्ही दादा वाट पाहिली आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे की आपल्याला वडिलाचं छत्र शंभर वर्ष जरी आपल्या डोक्यावर असलं तरी आपल्याला वाटतं ते छत्र हे आपल्याला अजून दहा वर्ष पाहिजे पण भारतीय जनता पार्टीच्या तुम्ही विकृतीत गेला आणि त्या ठिकाणी तुम्ही पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघितली एक बाजार बुनगा उठला आणि त्यांनी सांगितलं की शरद पवार साहेबांच्या शरद पवार साहेबांनी पक्ष स्थापन केला म्हणजे पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा झाला का आता उद्या हा बाजार बुनगा घरी जाऊन याच्या जा बापाला म्हणला की अरे बापा तू पक्ष स्थापन केला तू मला जन्म दिला म्हणजे तू काय माझा बाप झाला का तर नवल वाटू देऊ नका मित्रांनो ही बाप बदलणारा जी आहे ही टोळी आपल्याला त्या ठिकाणी हद्दपार करायची आहे आणि त्यासाठी तुळजापूरमध्ये देखील महाविकास आघाडीचा आमदार आपल्याला निवडून आणायचा आहे इथे इच्छुक भरपूर असतील कुणाला उमेदवारी द्यायची याचा निर्णय आदरणीय पवार साहेब घेतील पण सक्षन असतील जगदाळे साहेब असतील गोरे साहेब असतील निंबाळकर साहेब असतील आपल्या सगळ्याला मोठ बांधून इथून ज्यांना दोन हजार एकोणीस ला पवार फसवलं त्याला या ठिकाणी पाडल्याशिवाय आपल्याला अस्वस्थ बसायचं नाही ही खुणगट आज आपल्याला या स्वराज्य यात्रेच्या माध्यमातून त्या ठिकाणी बांधायची जगदाळे साहेब तुम्हाला पण पर विधान परिषदेला राणा पाटलांनीच पाडले बरं का तुमचे पैसे घेऊन तुमच्या विरोधात मतदान त्यांनीच केलंय सक्षणाताई तुम्हाला देखील जिल्हा परिषदला पहिल्यांदा पाडायला हेच राणादा होते गोरे साहेब तुम्ही आमदार होऊ नये याची सगळी काळजी त्या कुटुंबाने घेतलेली आहे तुम्ही किती प्रामाणिक काम केलं तरी तुम्ही पवार तुम्ही निष्ठावंत याची काळजी घेतलीये निंबाळकर साहेब तुम्हाला तर काही वेगळं सांगायची गरज नाही तुमचा पण कार्यक्रम ह्यांनीच केलेला आहे म्हणून आता तुम्ही सगळ्यांनी चौघांनी मिळून चार खांदेकरी व्हा आणि ह्याचं पार्सल एकदा जाऊ द्या पण हे पार्सल परत पाठवल्याशिवाय चौघातला एकाही खांदेकरांनी आपला खांदा काढायचा नाही अजून एखादा पाचवा आला तर त्याच्या हातात आपण मडक देऊ पण हे पार्सल आपल्याला पोहच करायचंय आणि हे काय हो काय चाललंय बायको एका पक्षात नवरा एका पक्षात असं कुठं राजकारण असतंय का एकोणीसला तुम्हाला सगळं पवार साहेबांनी दिलेलं असताना आता पवार साहेबाला फसवणाराचा बदला आपण घेणार आहेत का एवढा कमी आवाजात कसा बदला व्हायचा पवार साहेबाला फसवणाऱ्या ला तुळजापूर मध्ये गाडायचं काम करणार का नाही मग मी घोषणा देतो हात वर करून घोषणा द्या आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा ज्याचा हात खाली आहे समजून घ्या विरोधी पार्टीचा खाबरे आहे आपलं काय चाललंय ऐकायला आलाय छत्रपती शिवाजी महाराज की तुमचं आमचं नेत काय पवार सब तुम आगे बढो देश का नेता कैसा हो जयंत साहेब तुम आगे बढो सुप्रिया ताई तुम आगे बढो अमोल दादा तुम आगे बढो महाविकास आघाडीचा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी धन्यवाद